नमस्कार, मी ज्ञानदीप माध्यमिक विद्यालय सिल्लोड इयत्ता नववीची विद्यार्थिनी कुमारी अंजना ज्ञानेश्वर ठाले आज आपल्या समोर आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेतील मोबाईलच्या आहारी गेलेली तरुणाई या विषयावर बोलण्यास सुरुवात करते. मित्रांनो, जर वक्तृत्व स्पर्धेसाठी हा विषय घ्यावा लागत असेल तर यावरून आपल्या लक्षात येते की आजची तरुणाई ही किती भयंकर प्रमाणात मोबाईलच्या आहारी गेली आहे. खरं तर आमचे पूर्वीचे लोक म्हणायचे, नाचू कीर्ताच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, परंतु आजच्या मुलांना ही ओळ सुद्धा म्हणायला कठीण वाटते. अहो, संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या बारा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, पण याच वयाच्या बारा वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या चौदा वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, पण याच वयाच्या चौदा वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या सोळा वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली, पण याच वयाच्या सोळा वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या एकविसाव्या वर्षी महात्मा फुलेंनी पुणे येथे भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा उघडली, पण याच वयाच्या एकविसाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते हो? अहो, आजच्या तरुणाईला वयाच्या बारा वर्षीच पंख फुटतात, तेराव्या चौदा वर्षांना मोबाईल हवा असतो, वयाच्या सोळा वर्षांना गाडी पाहिजे आणि वयाच्या एकविसाव्या वर्षी हेच पोरग आपल्या आई वडिलांना घरातून बाहेर काढतं. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणायचे, मला शंभर तरुण द्या, मी या देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकेन. अहो, जर तरुणाईमध्ये एवढी ताकद असेल तर तिचा आपण योग्य फायदा केला पाहिजे. मोबाईलच्या अधिक वापरामुळे आपल्या बुद्धीचा ऱ्हास केल्यापेक्षा तिचा सदुपयोग करून जीवनात अटळ स्थान आपण निर्माण केले पाहिजे. मोबाईलच्या अधिक वापरामुळे आजच्या तरुणाईला सामाजिक स्तरावर कसे वागावे, कसे बोलावे याचे सुद्धा भान राहिले नाही. आज आमच्या ओठावरचे बोलणे ओठावर आले व आजच्या तरुणाईचे जीवनच बर्बाद झाले. अहो, जर आमच्या आईवडिलांनी पाहिलेले स्वप्न जर सोशल मीडियाच्या व मोबाईलच्या अधिक वापरामुळे भंग पावत असतील तर मग आपण जीवनात येऊन काय कमावले व काय गमावले याचा सरसर विचार आजच्या तरुणाईने करणे गरजेचे आहे. अहो, तरुण म्हणजे काय? जो आपल्या सत्सद्विवेक बुद्धीने स्वतःसहित इतरांना तारून नेण्याची क्षमता ठेवतो तो म्हणजे तरुण. जो दुसऱ्यांचा जाणारा तोल सावरतो तो म्हणजे तरुण. खरं तर ज्या तरुणाईचे पाय वाचनालयाकडे वळायला पाहिजे त्याच तरुणाईचे पाय मद्यालयाकडे वळतात. जो तरुण देशाचं भविष्य आहे तोच तरुण सोशल मीडियाचा सदस्य झाला आहे. उठो जवानो, देश की वसुंधरा पुकारती, यह देश है पुकारता पुकारती माँ भारती, यह देश है पुकारता पुकारती माँ भारती. या भारत मातेचे, आई वडिलांचे, समाजाचे अनंत उपकार आपल्यावरती आहे. यांना विसरून आजचा तरुण जर केवळ मोबाईलच्या लाईकवरती स्वतःची उंची ठरवत असेल तर मला असं वाटतं की मोबाईलच्या लाईक्सपेक्षा स्वतःची लायकी आपल्याला ओळखता आली पाहिजे, तरच मिळाल्या जन्मात सार्थक आपल्याला करता येईल. शेवटी जाता जाता एवढेच सांगू इच्छिते, आयुष्य फार सुंदर असते, आयुष्य फार सुंदर असते, त्याला सजवता आलं पाहिजे. तरुणाच्या उंबरठ्यावर स्वतःला मोठं करता आलं पाहिजे.
विज्ञान का युग आ गया, घर घर टीव्ही आने लगी, उसे देखकर लड़के लड़कियां बस नाचने लगी, फुर्सत नहीं उन्हें अभ्यास करने की, जो दिखा नहीं स्कूल में तो उन्नति की बात क्या. म्हणूनच माझी सर्व तरुण बांधवांना एकच विनंती आहे की आपण योग्य त्या ठिकाणी मोबाईलचा वापर करून आपली प्रगती साधावी, तर शक्तियुक्ती बुद्धी त्या ईश्वराने सर्वांना प्रदान करावी, हीच अपेक्षा व्यक्त करते व थांबते. धन्यवाद.